बेटी बचाव बेटी बचाव बेटी पढाओ, जनधन योजना, उज्ज्वला योजना, ड्रोन दीदी, लखपती दीदी, सगळं काय काय केलं. राज्य सरकारने देखील त्याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि केंद्र आणि राज्य सरकार मिळून या खऱ्या अर्थाने आपण या लाडक्या बहिणींच्या जीवनामध्ये एक आनंदाचे एक दिवस निर्माण करू शकलो. आणि म्हणून मी तेव्हा जो विचार केला, ladaki bahin yojana सुरू करायची, उद्योजकांना कर्ज मिळतं, सहाय्य मिळतं, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळते, पण सर्वसामान्य माझ्या लाडक्या बहिणींना काय, म्हणून तो विचार करून आपण ही योजना विचारपूर्वक केलेली आहे. आणि आता काही लोक म्हणतात कधी बंद करणार आहे, बंद करणार. मी सांगितलंय कधी बंद होणार नाही. पुन्हा एकदा सांगतो, ही योजना बंद होणार नाही. आणि आम्ही जे बोललोय, आता म्हणतात 2100 रुपये कधी देणार, तुम्ही तर ते 3000 जाहीर केले होते. 3000 देता देता कुठं घरी फसवले तुम्हाला कायमचे. आम्ही जे बोलतो ते करतो, प्रिंटिंग मिस्टेक नाही. तुम्हाला सांगतो, त्याचं नियोजन देखील सुरू आहे, त्याचं नियोजन देखील सुरू आहे. कारण शेवटी आपल्याला हा जो काही डोलारा सांभाळायचा आहे. आपल्या अनेक योजना आहेत, संजय गांधी निराधार योजना, श्रावण बाळ योजना, अनेक योजना सुरू आहेत. आपण विकास प्रकल्प इकडे सुरू आहे, शेतकऱ्यांच्या योजना सुरू आहेत. या सगळ्या योजना सुरू ठेवायच्या आहेत आणि तुमची योजनाही सुरू ठेवायची आहे. आणि तुमच्या योजनेमध्ये जे वाढ करायची आहे त्याचं देखील नियोजन आमच्या डोक्यामध्ये आहे आणि योग्य वेळी सगळं होईल. त्यामुळे तुम्हाला पहिली तर चिंता आहे, आता मिळतात ते बंद कधी बंद होणार नाहीत ना, तर ते बिलकुल चिंता करू नका. हा eknath shinde तुमचा भाऊ तुमच्यासोबत आहे. आणि मी जी लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केली त्यामुळे मला विरोधकांनी जो रोज शिव्या घातल्या, शिव्यांच्या लाखोल्या वाहिल्या, आरोप केले, प्रत्यारोप केले, परंतु मी काही त्याच्यावर रिॲक्ट झालो नाही. मी सांगितलं तुमच्या आरोपांना मी कामातून उत्तर देईन आणि माझ्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ जोपर्यंत माझ्यासोबत आहे तोपर्यंत मला कुठल्याही माईकालाल जाऊ द्या, मला कशाची चिंता नाही. आणि म्हणून तशी आदिशक्ती दुर्गा ही आपली शक्तीची देवता आहे, आपण त्याचे उपासक आहोत. स्त्री म्हणजे त्यागमूर्ती, खऱ्या अर्थाने त्यागाचं प्रतीक आहे. आणि म्हणून माझी लाडकी बहीण आहे म्हणून विश्व आहे, आणि ही आहे लाडकी बहीण म्हणून घराला घरपण आहे, आणि म्हणून नात्यातला जिवंतपणा पण आपल्या लाडक्या बहिणीमुळे आहे. आणि तुम्ही आहात म्हणून माझ्यासारखे लाडके भाऊही आहेत, आणि त्यामुळे असाच आशीर्वाद तुमचा कायम असू द्या. तुम्ही आहात म्हणून हे आमचं लाडकं सरकार देखील बहुमतात आलंय आणि यापुढे देखील लाडक्या बहिणींसाठी विविध योजनांमधून आपण या लाडक्या बहिणींना ताकद देण्याचं काम करू. आणि म्हणून आपण आता पाहिलं तर लाडक्या बहिणी कुठेही लाडक्या भावांपेक्षा कमी नाहीत. किती काल मी सांगितलं की आता वैमानिक आहेत, फायटर प्लेन चालवतात, रेल्वे चालवतात, मेट्रो, आम्ही याच्यामध्ये मेट्रोमध्ये मी MMRDA माझ्याकडे असल्यामुळे माझ्या लाडक्या बहिणींसाठी खास आरक्षण ठेवले त्याच्यामध्ये मेट्रो चालवायला.
गेल्या काही दिवसापूर्वी आदरणीय प्रधानमंत्री मोदी यांनी सिंधुदुर्गात आपल्या युद्ध नौकांचं लोकार्पण केलं. युद्ध नौकेमध्ये देखील युद्ध नौका चालवणारी आपली लाडकी बहीण महाराष्ट्रातली होती. म्हणजे आपण कुठे अंतराळात पण आपण गेलो, सुनीता विल्यम वगैरे किती आपल्या देशाच्या प्रधानमंत्री पण महिला होत्या. आता राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू महिला आहेत. महिला कुठे कमी नाहीत. आज आमच्या मुख्य सचिव महिला आहेत, आपल्या पोलीस महासंचालक महिला आहेत, आपल्या मुख्य सचिव सुजाता सौनिक, आमच्या रश्मी शुक्ला, आमच्या फॉरेस्टच्या महिला प्रमुखपदी महिला आहेत. म्हणजे राज्य सरकारमध्ये देखील आपण लाडक्या बहिणींना मोठमोठ्या पदावर बसवलेलं आहे आणि म्हणून यांना बळ देणं आणि त्यांच्या मागं उभं राहणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणून जे मी पाहिलं मगाशी या चित्रफितीमध्ये एबीमध्ये, खऱ्या अर्थाने याचं आणखी आपल्याला याची व्याप्ती वाढवली पाहिजे. गणपती होते त्यावेळेस एक मुलगी आली होती, तिने 1500 का 3000 पहिला हप्ता मिळाला 2 महिन्याचा. तिने गणपतीला काय ते घुंगरू खरेदी केले गणपतीच्या वेळेस आरतीसाठी, आणि काहीतरी त्याच्या 10,000मध्ये 3,000चे 10,000 कमवले. 3,000चे 10,000 म्हणजे अर्थव्यवस्थेला चालना देण्याचं डोकं पण लाडक्या बहिणींमध्ये आहे. हे छोटे छोटे पैसे 1500 रुपये काही लोकांना, पैशाच्या राशीत लोळणाऱ्या लोकांना काय करणार 1500 रुपयाची किंमत. पण माझ्या लाडक्या बहिणींना हे तर उदाहरण आपण दाखवलं, परंतु अशा अनेक लाडक्या बहिणी आहेत की त्यांना 1,500 रुपये एक आधार देणारा एक हात आपण दिलेला आहे. त्यांना खऱ्या अर्थाने आपण आर्थिक स्वातंत्र्य मिळवून दिलंय. पूर्वी कसं नवऱ्याच्या याच्यावर आपल्याला चालायला लागायचं, आता नाही. आता माझ्या लाडक्या बहिणीचा सन्मान घरातही झाला, नवराही करतो, सासू सासरे पण करतात, कारण ते पैसे लाडकी बहीण तिच्या सहीशिवाय काढू शकत नाही. हा देखील सन्मान आपण मिळवून दिला. जिसके मन में खोट उसको नहीं देंगे ओट, म्हणून तुम्ही लोकांनी बरोबर त्यांना दाखवलं. एकनाथ शिंदेला शिव्या देताय का तुम्ही? ठीक आहे, आमच्या भावाला शिव्या देताय द्या, आरोप करताय द्या, पण तुम्हाला माहित आहे मी आरोपाला कामात उत्तर दिलं. आणि म्हणूनच अनेक लोकांनी याची नोंद घेतली, विरोधी पक्षातल्या लोकांनी देखील घेतली की 50 वर्षात, गेल्या 50 वर्षात नागरी समस्या आणि या राज्यातल्या समस्यांची जाण असणारा नेता कोण असं म्हटलं तर त्याचं नाव eknath shinde, असं मी नाही म्हणत आहे, पवार साहेब म्हटले, महाविकास आघाडीचे नेते. आणि त्यांनी त्यांच्या पुस्तकात पण बरंचसं काही लिहून ठेवलंय, कुणाच्याबद्दल ते तुम्हाला माहित आहे. आणि म्हणून आज ज्या शिवदुर्गांचा सन्मान झाला त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
या शिवदुर्गा ज्या आहेत तुम्ही सगळ्या या लाडकी बहीण योजनेच्या ब्रँड अँबॅसेडर आहात, ब्रँड अँबॅसेडर, महिला सक्षमीकरणाच्या चळवळीच्या राजदूत आहात असं मी म्हणतो. कारण शेवटी महिला सक्षमीकरण झालं पाहिजे. मी नीलमताईकडे आहेत, मनीषाताई समोर बसल्या, विधान परिषद त्यांचं चालू असतं किंवा महिलांसाठी काय करायचं, शक्ती कायदा, सक्षमीकरण काय, आणि जिथं जिथं अन्याय अत्याचार होतो तिथं तिथं माझ्या लाडक्या बहिणी धावून जातात. नीलमताई देखील मी पाहिलंय की एका चळवळीतून तुम्ही आलात पुढे, आणि जिथं जिथं अन्याय झाला, संघर्ष झाला तिथे ताबडतोब धावून गेलात, त्यांना मदत केली. आपल्या मनीषाताई काय, आपल्या सगळ्यांची नावं मी घेत नाही, पण एक से बडकर एक माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी आहेत, कुठेही कमी नाही. आणि म्हणून लाडकी बहीण ही शिवदुर्गा आहे. आणि म्हणून तुमचा आज कार्यक्रम पण आहे ना तसं शिवदुर्गा सन्मान, बरोबर नाव दिलंय. स्त्री म्हणजे त्याग, प्रेम, कणखरपणा आणि प्रेरणा आणि ऊर्जा. खरं म्हणजे आम्ही सहन करू शकत नाही पुरुष, एवढं सहन करण्याची ताकद या स्त्री शक्तीमध्ये आहे. ही एक आई आहे जी संपूर्ण आयुष्यभर आपल्या मुलांसाठी झटते. ती एक बहीण आहे जी कायम आपल्या भावाच्या पाठीशी उभी राहते. ती एक पत्नी आहे, तिला आपल्या कुटुंबाच्या सुखदुःखाची चिंता असते. ती एक मुलगी आहे जिला कुटुंबासाठी काहीही करण्याची जिद्द असते. आणि म्हणून हेच शिवदुर्गा घर संसार सांभाळत असते आणि प्रसंग पडला तर पदर खोचून हातात जोडा घेऊन संघर्षालाही तयार असते. जोडा काय काही म्हणजे जेव्हा काय लागेल ते घेते हातात. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, आस्था है, विश्वास है, प्यार है नारी. आस्था है, विश्वास है, प्यार है नारी, हर नाव को पार लगाती पतवार है नारी, बांधे एक डोरी से सारा परिवार है नारी, जीवन का हम सबके आधार है नारी. म्हणजे आपल्याकडे खूप ताकद आहे आणि सहन करण्याची शक्ती देखील खूप आहे. आणि बाळासाहेब म्हणायचे अबला नाही सबला, काय म्हणायचं. बाळासाहेब आपल्या महिला आघाडीच्या मागे खंबीरपणे उभे राहायचे. खरं म्हणजे जसं श्री गणेश आपला आराध्य दैवत, आणि म्हणून या ठिकाणी सगळ्या ठिकाणी आपल्या लाडक्या बहिणी आपलं शो म्हणजे कामाचं कर्तृत्व गाजवत आहेत. आणि म्हणून अनेक योजना आपण करतोय. केंद्र सरकार, राज्य सरकार त्याची माहिती आपल्यापर्यंत आपल्या लोकांनी पोचवायला पाहिजे. संसद भवनाचं गेल्या वर्षी उद्घाटन झालं तेव्हा प्रधानमंत्री मोदीजींनी सर्वप्रथम नारी शक्ती वंदन विधेयक आणलं ना, पहिलं ते पहिलं बिल आणलं, ते एक मतानं मंजूर केलं. खरं म्हणजे नवीन वास्तूत पहिलं मंजूर झालेलं बिल हे आमच्या नारी शक्तीचं, लाडक्या बहिणींचं होतं. हे देखील एक मोठी गोष्ट आहे, अभिमानाची आहे. त्यामुळे राजकारणामध्ये देखील आता एक 2029ला काहीतरी बदल होतोय ना, 29 की आता म्हणजे आता महापालिका तर आरक्षण आहे 50-50%. आता 50%पेक्षा आमच्या लाडक्या बहिणी कुठं कुठं पुढं जातात 50%च्या पुढं, कारण एखादी आमची लाडकी बहीण नगरसेविका म्हणून निवडून आलेली आहे, परंतु तो वॉर्ड जर जेंट्स झाला आणि ती जर चांगलं काम करत असेल तर तिची तिकीट बदलण्याची हिंमत कुठलाही राजकीय पक्ष करत नाही. होऊ शकते, पण भाऊ लाडक्या बहिणीच्या इकडे उभा राहू शकत नाही. म्हणजे आपोआप 50%चं पुढे वाढत जाणं चांगलं आहे. आणि आता तर विधानसभा आणि लोकसभेत देखील डिलिमिटेशन होईल, त्याच्यामध्ये देखील महिला आरक्षण होत आहे. आदरणीय प्रधानमंत्री मोठा ऐतिहासिक निर्णय घेत आहेत आणि म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये ही एक विकासाची यात्रा आहे. हे महाराष्ट्राचं सरकार जे आहे हे सर्वसामान्यांना न्याय देणार आहे. केंद्राचं सरकार जे आहे हे सर्वसामान्यांना न्याय देणार आहे. गरिबी हटाव, गरिबी हटाव, गरिबी हटाव पहिले सगळे लोक नारा द्यायचे पहिले अगोदरच्या सरकारमधले. मोदीजींच्या पूर्वी गरिबी हटली का? गरीब हटला, पण गरिबी नाही हटली. पण मला अभिमान आहे, 80 म्हणजे 35%, 35 कोटी लोकांना गरिबीच्या दारिद्र्य रेषेखाली वर आणण्याचं काम मोदीजींनी केलं. 80 कोटी जनतेला मोफत राशन देण्याचा निर्णय त्यांनी घेतला, तो कायम 5 वर्ष आणखी पुढे ठेवला आहे. जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हणणंच पाहिजे. बाळासाहेबांनी आपल्याला ते शिकवलंय, आनंद दिघे साहेबांनी आपल्याला शिकवलेलं आहे. आणि म्हणून 2.5 वर्ष महिलांच्या सक्षमीकरणासाठी सरकारने काम केलं आणि त्याची प्रचिती देखील तुम्ही दिलेली आहे. यापुढे देखील महिलांसाठीच्या योजना राबवण्यासाठी महाराष्ट्र सगळ्यात अग्रेसर राहील, पहिल्या नंबरलाच राहील. आणि आता आपली ladaki bahin yojana इतर राज्यामध्ये त्याचं अनुकरण करतायत, म्हणजे जे आपल्या इथं सुरू झालं ते देशभर सुरू होत आहे. म्हणजे महाराष्ट्र एक दिशा देणारा, महाराष्ट्र हे देशाचं ग्रोथ इंजिन आहे. आणि आता मुंबई आहे, मुंबईमध्ये आपल्याला आता लोकसभा विधानसभा झाल्या, आता या सर्व नगरसेवक कार्यकर्त्यांनी आपल्याला आमदार खासदार मंत्री सगळं केलं. आता निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, या कार्यकर्त्यांच्या आहेत. आता आम्ही सगळ्यांनी मिळून तुम्हाला निवडून द्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला म्हणजे ज्यांना महापालिकेमध्ये उभं राहायचं आहे, उभं तर सगळ्यांना राहायचं असतं पण तिकीट एकच असतं. आणि म्हणून मुंबई महापालिकेची निवडणूक जी आहे ती देखील आपल्याला महत्त्वाची आहे आणि म्हणून त्यासाठी तुम्ही कामाला लागलेला आहात. त्यासाठी देखील मी आपल्याला आज काही निवडणुकीचा विषय बोलत नाही मी, पण शेवटी होगा हा निवडणूक महापालिका आहेच ना, स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे आपल्याला सांगतो मी, आपले भूमिका आणि आपल्या पक्षाचा अजेंडा काय, हा पक्ष आपला कार्यकर्त्यांचा आहे, हा मालक नोकराचा पक्ष नाही, हा पक्ष कार्यकर्त्यांचा आहे. आणि म्हणून इथं कोणी मालक नाही, कोणी नोकर नाही. बाळासाहेब आपल्या कार्यकर्त्यांना सवंगडी समजायचे, पण आता काही लोक कार्यकर्त्यांना सहकाऱ्यांना काय तुम्हीच सांगा, मी नाही सांगत. आणि म्हणून नोकर आणि मालक इथं नाही, कार्यकर्ते म्हणून आपण काम करतो. जो काम करेल तो आपल्या पक्षात पुढे जाईल. आपल्या पक्षामध्ये ओळख पाळख वशिला वगैरे काही नाही. हा eknath shinde मेरिटवर काम करणार आहे. आणि म्हणून शाखा प्रमुख ते या राज्याचा मुख्यमंत्री होण्याची संधी मला मिळाली का? आपण काम केलं, कष्ट केले, मेहनत केली, संघटन वाढवलं. आणि म्हणून तेच मला आपल्याकडून अपेक्षित आहे. हा माझा, तो माझा, ही माझी जवळची, ती माझी, असं नाही, बिलकुल नाही. आपण जे काम करणारा कार्यकर्ता आहे त्यालाच आपण मोठं केलं पाहिजे, त्याच्या मागं उभं राहिलं पाहिजे, त्याला पद दिलं पाहिजे. आणि हे सर्व आज कार्यकर्ते आहेत, याच सगळ्या आपल्याला निवडून देतात. पण जेव्हा या कार्यकर्त्या आणि माझे कार्यकर्ते आणि शिवसैनिक जेव्हा अडचणीत असतो त्यावेळेस मात्र त्याच्या पाठीशी उभं राहणं हे आपलं कर्तव्य आहे. ते काम आपण केलं पाहिजे. पक्ष मोठा करण्यासाठी कार्यकर्त्यांना बळ देण्याची आवश्यकता असते. आणि म्हणून मी जाता जाता एवढंच सांगतो, पंखों में ही शक्ति नहीं होती, हौसलों से उड़ान होती है. पंखों में ही शक्ति नहीं होती, हौसलों से उड़ान होती है. नारी जब ठान ले कुछ तो हर मुश्किल आसान होती है. आणि म्हणून तुम्ही जेव्हा एकदा विचार केला की हे आपल्याला करायचंच आहे, जसं तुम्ही ठरवलं सरकार आम्हाला आणायचंच आहे, सगळीकडे लोक त्यावेळेस बघायचे, कोणाला मत दिलंय? एकनाथ शिंदेला दिलंय. कोणाला दिलंय? एकनाथ शिंदेला दिलंय. कोणाला दिलंय? महायुतीला.